तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर बघा, जालन्यामधला हे दत्ताश्रम सिंदखेड राजा चौफुलीच्या पुढं आहे. तर मित्रांनो, आपण एका ठिकाणी कॉलवर आलो आहे बघा. तर तिथं माझ्या आधी तिथे सर्पमित्र आलेले आहेत, जसे की आमच्यासोबतचे शिवाभाऊ होते. तर आम्ही तिथं रॅट स्नेक रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे, कारण की माझ्या आधी त्यांनी आलं, मला कॉल केला होता की आम्ही पोहोचलो म्हणून. तर मी तिथे गेलो मित्रांनो, तर जाळीमध्ये रॅट स्नेक म्हणजे त्याला मराठीमध्ये धामण असं म्हणतात. तर हा साप बिनविषारी आहे मित्रांनो पूर्णपणे. तर जाळीमध्ये अडकलेला होता. तर तुम्ही बघा मित्रांनो, आपण त्याला कशा प्रकारे रेस्क्यू करतो. तर आता
तोडायला नाही का?
नाही नाही, थांबा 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 विशाल भाऊ, थांबा थांबा. रिटर्न यायला, रिटर्न यायला ते आणखीन.
नरम हे करतो ना मी तिला.
खाल्लेलं आहे ना काही?
उंदीर
निघला.
उंदीर निघला पोटातून, तो पोटातून उंदीर निघला त्याच्या. या इकडून विशाल भाऊ.
अंदर तुम्ही.
यो यो निघला, पडला आता तोंडातून. मग ते काय
हेड धरू तुला.
पुरा उंदीर पडला. हो.
काहीच गरज नाही त्याला.
तरी धरून थांब. बाईट बाईटवर हो, बाईटला करते तुम्ही.
नाही मारणार. काहीच नाही एवढं, हे फक्त थोडं मामूली वल्ला कपडा घेऊन याला थोडं बांधून
थोडं हळद लावू ना, हळद वल्ली करून लावू.
राहुल चांगले आहे राहुल.
यायला इकडून यायला.
बाहेर घ्यायची.
पाणी ना, पाणी टाकायचं का?
हा, थोडं पाणी टाकायचं चांगलं. पलीकडे जायला पाहिजे तिकडे. उधर जा, उधर.
धरा, धरा, धरा.
नाही बसणार, एखादी गोणी वगैरे आणा ना.
गोणी असली तरी चालते.
ते पहिले वल्ले लावून घे ना.
वल्ल अंगेल तिचं.
बबली, फुलं गेला घ्या महादेवाला.
कोण संत आहे का? ती काही म्हणत राहते, ती म्हणते घेऊन ये तिकडं.
सर.
हॅलो, तिकडे का? हा, कशाला?
या धारत नाही जाऊन ताई.
नाही धरला, भेटला नाही, गेला पळून जाऊ. मी नाही येत तिकडं. हा, येतो येतो ठोय.
वैरा काय मंत्र असले शिकून दे बाबा, दुसरा बारी धरू आम्ही.
आता धर पहिला, आता आता धरा पहिले.
या कोणाला घ्यायचा असेल तर इच्छा
बिंदास, काहीच नाही करत, काहीच नाही करत. हा.
अरे ते लेकरं भ्या लागले रे.
चल थैली टाक, चल.
नाही, जाईल तिकडे घेऊन.
बाई, फोनच नाही, फोनच घरात आहे, मला काढी का?
काढले नाही, काढले. हा. मोटर चालू आहे का पाणी? हा, चालू आहे. नाही का? अरे, माझ्या बुटावरती सांडली पुरी हळद कपड्यावरच.
जम करू.